सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अंबड परिसरातील फडोळ मळा येथे बुधवारी रात्री चहाच्या दुकानासमोर दोन टोळक्यांमध्ये झालेल्या जोरदार हाणामारीमुळे परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले. सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडलेल्या या प्रकारात 2 ते 3 जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी काही दिवसांपूर्वी देखील काही टवाळखोरांनी दहशत माजवत चारचाकी वाहनांची तोडफोड केल्याची घटना सर्वश्रुत असताना आता पुन्हा हाणामारी झाल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. फडोळमळा परिसरात असलेल्या एका कॉम्प्लेक्स खाली चहाच्या गाडीजवळ सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झालं. दोन गटातील 4 ते 5 जणांनी एकामेकांवर लाथाबुक्क्यांचा वर्षाव केला. काही जण हातात लाकडी दांडके घेऊन आले होते, अशी माहिती प्रत्यक्षदर्शनींनी दिली आहे. ही झटापट तब्बल 15 ते 20 मिनिटे सुरू होती. तसेच या ठिकाणी असलेल्या दुकानांमधील टेबल खुर्च्यांची मोडतोड करून परिसरात दहशत निर्माण केला. याबाबत स्थानिक नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्यात भ्रमणध्वनीवरून माहिती देण्यात आली. त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तात्काळ पोलीस फौजफाटा घटनास्थळी रवाना केलाय. अंबड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून हाणामारी थांबवली आहे आणि परिसरातील तणाव निवळलाय. घटनेचा थरार काही नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये देखील शूट केला असून काही व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलं असून हाणामारी मागील मूळ कारणाचा तपास सुरू आहे. अंबड पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे. Jagar Jansthan करिता भूषण जैन, nashik.